लाडक्या बहिणीला मिळणार आणखी एक मोठे गिफ्ट. Ladki Bahin Yojana gift. Ladki Bahin Yojana gift. Maharashtra सरकारची महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांच्या जीवनात एक नवीन वळण घेत आहे. या योजनेतून आतापर्यंत केवळ मासिक आर्थिक सहाय्य मिळत होते, परंतु आता सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अनेक नवीन उपक्रम सुरू केले आहेत. जून महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करत असताना राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून एक मोठे आश्चर्य मिळाले आहे. नागरी सहकारी पतसंस्था स्थापनेची परवानगी. महाराष्ट्र सरकारने एक क्रांतिकारी निर्णय घेत लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना स्वतःच्या नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्याची मुभा दिली आहे. या निर्णयामुळे महिला आपल्या मासिक मिळणाऱ्या पंधराशे रुपयांपैकी काही भाग बचत करून सामूहिक गुंतवणुकीच्या माध्यमातून अधिक फायदा मिळवू शकतील. या पतसंस्थांच्या स्थापनेमुळे महिलांना आर्थिक नियोजन शिकता येईल आणि त्यांच्यातील उद्योजकता वृत्ती विकसित होईल. पारंपरिक बचत पद्धतीच्या तुलनेत पतसंस्थेतून अधिक व्याज मिळते आणि आपत्कालीन परिस्थितीत कर्जाची सुविधा देखील उपलब्ध होते. विनातारण कर्जाची सुविधा एक मोठी उपलब्धी. सरकारने लाडकी बहीण योजनेच्या हमीवर कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे, जो महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी एक मोठे पाऊल आहे. केंद्र सरकारच्या मुद्रा योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने लाडकी बहीण कर्ज योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना चाळीस हजार रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकेल. या कर्जाची सर्वात मोठी वैशिष्ट्य म्हणजे ती पूर्णपणे विनातारण असेल, म्हणजे कोणत्याही प्रकारची गहाण ठेवण्याची गरज नाही. कर्जाची परतफेड मासिक मिळणाऱ्या हप्त्यातून केली जाईल, ज्यामुळे महिलांवर अतिरिक्त आर्थिक ताण येणार नाही. मुंबई बँकेकडून विशेष सुविधा. मुख्यमंत्री आणि मुंबई बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. मुंबई बँकेच्या कार्यक्षेत्रातील लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना एक लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकेल. ही रक्कम सामान्य कर्जाच्या तुलनेत दोन पूर्णांक पाच दशांश पट जास्त आहे. विशेष सुविधेमुळे मुंबई आणि परिसरातील महिलांना मोठ्या प्रमाणावर व्यावसायिक संधी मिळतील. छोटे व्यवसाय सुरू करणे, दुकान उघडणे किंवा कौशल्य विकसनासाठी ही रक्कम उपयोगी ठरेल. या सुविधेसाठी लवकरच अर्ज प्रक्रिया आणि नियमावली जाहीर केली जाईल. जून महिन्याच्या हप्त्याची अद्यतन माहिती. अनेक महिला जून महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. सरकारी माहितीनुसार सत्तावीस आणि जून अठ्ठावीस रोजी महिलांच्या बँक खात्यात रक्कम जमा केली जाण्याची शक्यता आहे. महिला आणि बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की जून महिन्याच्या शेवटीपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात रक्कम जमा केली जाईल. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पावले. लाडकी बहीण योजना आता केवळ आर्थिक सहाय्य देणारी योजना नाही, तर महिला सक्षमीकरणाचे एक सशक्त माध्यम बनत आहे. या योजनेतून महिलांना उद्योजिका बनण्याची संधी मिळत आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिक स्वावलंबन मिळवता येत आहे. पतसंस्था स्थापनेमुळे महिलांमध्ये आर्थिक साक्षरता वाढेल आणि त्यांना बँकिंग व्यवस्थेची माहिती मिळेल.
सामूहिक बचतीमुळे मोठी रक्कम जमा करून त्यावर चांगला व्याज मिळेल. या पैशाचा उपयोग करून महिला मोठे व्यवसाय देखील सुरू करू शकतील. नवीन संधींचे द्वार. या नवीन उपक्रमांमुळे राज्यातील महिलांच्या आर्थिक जीवनात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. विनातारण कर्जामुळे अनेक महिला ज्यांना आतापर्यंत कर्ज मिळत नव्हते, त्यांनाही आता संधी मिळेल. चाळीस हजार रुपयांच्या कर्जातून छोटे व्यावसायिक उपक्रम सुरू करता येतील. मुंबई बँकेच्या एक लाख रुपयांच्या कर्जामुळे मध्यम आकाराचे व्यवसाय सुरू करता येतील. दुकान, कार्यशाळा, छोटे उत्पादन केंद्र इत्यादी संधी उपलब्ध होतील. या सर्व सुविधांमुळे महिलांचे आर्थिक जीवन सुधारेल आणि त्यांना समाजात एक वेगळी ओळख मिळेल. सरकारने स्पष्ट केले आहे की हे फक्त सुरुवात आहे. लाडकी बहीण योजनेतून महिलांच्या संपूर्ण आर्थिक सक्षमीकरणासाठी अनेक नवीन उपक्रम राबवले जातील. कर्ज वितरणाची प्रक्रिया लवकरच सुरू होईल आणि पात्र महिला या सुविधांचा लाभ घेऊ शकतील. या योजनेमुळे महाराष्ट्रातील महिलांच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू होत आहे. आर्थिक स्वावलंबन, उद्योजकता आणि सामाजिक सक्षमीकरणाचे हे महत्त्वपूर्ण पाऊल राज्यातील
महिलांच्या भविष्यासाठी फार महत्त्वाचे ठरेल.